नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्यापासून राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील दहा जिल्ह्यात उद्यापासून मोठा मुसळधार पाऊस होणार आहे, तर सात जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी सविस्तर माहिती. तसेच आपण सोळा सतरा जुलैपर्यंतचा देखील अंदाज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच कोकणात पाहिले असता उद्या संपूर्ण कोकणात पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली या भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस हा उद्या झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. तर सांगली, सोलापूर आणि नगर या भागात आपल्याला मात्र ढगाळ वातावरण आपल्याला दुपारपर्यंत हे पाहायला मिळणार आहे. तर उद्या रात्रीला या भागांमध्ये देखील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात देखील उद्या रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात उद्या पावसाचा जोर हा काहीसा वाढलेला पाहायला मिळणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये आपल्याला उद्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, विदर्भात देखील उद्या काही भागांमध्ये मोठा पाऊस हा होणार आहे. यामध्ये बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, वर्धा या सर्वत्र परिसरात उद्या मोठा विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो असा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. मित्रांनो, उद्यापासून पुन्हा एकदा पावसाचा जोर हा वाढणार आहे. त्यासोबतच चौदा, पंधरा आणि सोळा जुलै दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, कोकणात, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील आपल्याला सोमवारी म्हणजे चौदा तारखेला मोठा पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच पंधरा तारखेला देखील सर्वत्र महाराष्ट्रात जोरदार पाऊस हा होणार आहे. सोळा तारखेला मात्र राज्यातील वातावरणात थोडासा बदल होईल आणि काही भागांमध्ये पाऊस हा आपल्याला बंद झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच सतरा तारखेला राज्यात फार काही मोठा पाऊस नसेल, मात्र तरी देखील विदर्भ आणि मराठवाड्यात काही भागांमध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस हा सतरा जुलै रोजी देखील होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.